नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी तुमचा मित्र निहाल आणि आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे नवी मुंबईमधील एक असा किल्ला जो फारसा कुणाला माहिती नाही आहे. किल्ला म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते प्रचंड मोठी तटबंदी, त्यासोबत उंच व भक्कम बुरुज व त्यावर असलेला तोफखाना आणि त्याचसोबत आपल्याला किल्ला म्हटलं की सगळ्यात आधी आपल्या तोंडामध्ये येणारं नाव म्हणजे छत्रपती shivaji maharaj. मित्रांनो, तर मी आलेलो आहे बेलापूर येथील NaviMumbai महानगरपालिकेच्या समोर. तुम्ही बघू शकता की समोर NaviMumbai महानगरपालिका दिसत आहे आणि या महानगरपालिकेच्याच बरोबर अपोजिट साईडला आपल्याला एक कमान दिसते, ज्या कमानीमधून आपल्याला किल्ल्याच्या दिशेने जायचं आहे.
तर मी आलेलो आहे किल्ल्याच्या पायथ्याजवळ आणि इकडे पोहोचल्यानंतर तुम्ही पाठीमागे हा रस्ता बघू शकता की हा रस्ता आपल्याला सरळ किल्ल्याच्या दिशेने घेऊन जातो आणि हा रस्ता एकदम चांगला आहे आणि दोन्ही बाजूने दाट झाडी आहेत आणि हिरवाईने नटलेला आहे. अत्यंत छान असं वातावरण इथलं वाटत आहे.
किल्ल्याच्या पायथ्याजवळ आपण पोहोचलेलो आहोत आणि इकडे Belapurfort म्हणून ॲरो दाखवलेला आहे. इकडूनच आपल्याला किल्ल्यासाठी वरती जायचं आहे. इकडे शासनाने बोर्ड लावलेला आहे की गड किल्ले हे आपले वैभव आहेत आणि खरंच ते आपल्याला जपण्याची अत्यंत आवश्यकता आहे. तर मित्रांनो, या जंगलातून आपण चालत आल्यानंतर तुम्ही समोर बघू शकता किल्ल्याचा बुरुजाचा काही भाग आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. हा किल्ला 1560 मध्ये पोर्तुगीजांनी बांधला आणि त्यानंतर 1733 मध्ये मराठ्यांच्या ताब्यामध्ये हा किल्ला आलेला होता. तर मित्रांनो, मी आता किल्ल्यावरती आलेलो आहे. किल्ल्याची भिंत वगैरे तुम्हाला दिसत आहे, जी सध्या पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. तर तुम्ही बघू शकता किल्ल्याच्या भिंती या जवळपास 8 ते 10 फूट रुंदीच्या असून अत्यंत भक्कमपणे बांधण्यात आलेले आहेत आणि पूर्णच्या पूर्ण काळ्या दगडाने बनवण्यात आलेले आहेत. तुम्ही बघू शकता.
हे किल्ल्याचे भिंती या पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि किल्ल्याला संवर्धन करण्याची अत्यंत गरज आहे. माझ्यासोबत माझे वडील देखील आलेले आहेत. तर तुम्हाला किल्ला पाहून म्हणजे कसं फील येत आहे?
किल्ला अतिशय पुराणा असून पूर्ण भग्नावस्थेत असा झालेला आहे. या किल्ल्याची पुनर्बांधणी व्हावी असं वाटते. ही किल्ला पाहिल्यानंतर छत्रपती shivaji maharaj आंच्या काळामध्ये जो किल्ला बांधलेला होता तो कसा किल्ला आता या असा राहिलेला नाही, पूर्णपणे भग्नावस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हे खरोखर एक दुर्दैव आहे. ह्या किल्ल्याचं पुनर्वसन झालं पाहिजे, डागडुजी झाली पाहिजे आणि पर्यटकांना परत हे वैभव, गतवैभव आपल्याला पाहायला सर्व माणसांना, सर्व नागरिकांना पाहायला मिळावं. अशा प्रकारे याच्यामध्ये सरकारने किंवा याच्या स्थानिक नागरिकांनी याच्याकडे लक्ष देऊन याच्यासाठी काहीतरी ठोस पावले उचलले पाहिजे असं मला वाटतं.
माझ्या वडिलांना सांगितल्याप्रमाणे ते इतिहासाचे शिक्षक आहेत आणि त्यांना हा किल्ला पाहून थोडंसं खंत झालेली आहे की किल्ला भग्नावस्थेमध्ये आहे आणि ह्याची संवर्धन करण्याची अत्यंत गरज आहे. तरी पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथले स्थानिक रहिवासी आणि काही स्थानिक संस्था आहेत या किल्ल्याचे संवर्धन करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर माझं शासनालाही विनंती आहे की शासनाने देखील या किल्ल्याच्या संवर्धनासाठी लक्ष घातलं पाहिजे. या किल्ल्याने मराठ्यांचा इतिहास पाहिलेला आहे आणि तो त्याचा साक्षीदार आहे, म्हणून या किल्ल्याचे संवर्धन होणे अत्यंत गरजेचं आहे. मी ज्यावेळी पोचलो त्यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानची काही मंडळी इकडे गड संवर्धनासाठी पोचलेली होती.
ही राहिली. आणि खाली गेलं तर मुंबईमध्येच एकमेव अशी शंकराच्या पिंडीच्या आकाराची विहीर आहे, ती आपण संवर्धन करायचं काम करतोय, कारण की ती बिल्डिंगच्या अतिक्रमणाखाली झाली आहे. तर आपण खूप.
या किल्ल्यामध्ये एक बुरुज आहे आणि त्या बुरुजाच्या आतमध्ये shivaji maharaj आंची छोटीशी प्रतिमा ठेवण्यात आलेली आहे. आज दसरा असल्यामुळे त्याची पूजा आणि अर्चना करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.